नार्वेकरांनी निर्णय दिला. ठाकरे सर्वोच्च न्यायालय निवडतील असा अंदाज आधीच होता. ठाकरेंनी न्याय निवाड्यासाठी जनता न्यायालय निवडलं. काहीही म्हणा, पण यामुळे नार्वेकर पुरते अडकले. नीतिमत्ता मातीमोल आणि फसवेगिरी हे दोन्ही टॅग कायमचे भाजपच्या माथी लागले. शिंदे ठाकरेंच्या पाया पडतात तो फोटो पाहून असं वाटतंय त्यावेळी शिंदे त्यांच्या उंचीचं मोजमाप करत असावेत. नेमकं घडलंय काय? राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंनी जे करून दाखवले आहे त्यामध्ये एक गोष्ट सिद्ध होती की घात करणारा हा नेहमी जवळचाच असतो. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत जे घडलंय त्यामध्ये उद्धव ठाकरेंना एक छोट्याशा चुकीची सुद्धा जी शिक्षा मिळते ती शिक्षा खूप अवाढव्य आणि त्यामुळेच खरोखर उद्धव ठाकरेंनी एवढ्या चुका केलेल्या आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला होता. दोन हजार अठरा साली जी घटना दुरुस्ती केलेली होती त्याची माहिती निवडणूक आयोगाकडे नव्हती. एवढ्याच मुद्द्यावरती उद्धव ठाकरे यांनी जी मागणी केलेली होती ती मागणी फेटाळली गेली आणि त्यामुळे शिंदेंचे सोळा जण अपात्र झाले नाही. उद्धव ठाकरे यांचे शिवसेना या पक्षामध्ये अस्तित्वच काही नव्हतं असाच काहीसा निर्णय जो आहे तो राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाचा मार्ग जो आहे तो ठाकरे निवडतील असा अंदाज होताच, पण तो मार्ग त्यांनी निवडलाच, परंतु त्या अगोदर ते जनताच्या सुद्धा न्यायालयामध्ये आले आणि काय आहे नाही तो सोक्ष मोक्ष आता इथेच लागू द्या असं देखील ठाकरेंना वाटू लागलं. काल जी राहुल नार्वेकरांच्या विरुद्ध उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये एक व्हिडिओ दाखवण्यात आला, जो व्हिडिओ दोन हजार अठरा सालचा आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची नियुक्ती नेते म्हणून केली होती, ज्यानंतर एकनाथ शिंदे हे स्टेजवर जाऊन ठाकरेंच्या पाया पडत होते. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालात फक्त शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णव सालची घटना लक्षात घेतली. त्यांनी दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा सालची पक्षाची घटना विचारात घेण्यास नकार देत आपला निकाल दिला, जो एकनाथ शिंदेंच्या बाजूने लागला. याच निर्णयाविरोधात ठाकरे हे सुप्रीम कोर्टात देखील गेलेत. मात्र आपली बाजू जन जनतेसोबत आणण्यासाठी त्यांनी महापत्रकार परिषदेचं आयोजन केलं, ज्यामध्ये त्यांनी दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा मधील निवडणुकींचं फुटेजच सगळ्यांना दाखवलं. या महापत्रकार परिषदेमध्ये दम नव्हता असं कोणीही म्हणू शकत नाही. शंभर टक्के या महापत्रकार परिषदेमध्ये खूप दम होता, कारण या ठिकाणी लावरे तो व्हिडिओ याच माध्यमातून जनतेला सगळं काही सांगण्यात आलंय. मुळात जे एक कागदपत्र ठाकरेंनी स्क्रीनवरती दाखवलं ते होतं निवडणूक आयोगाने दोन हजार तेरा नंतर ठाकरेंच्या शिवसेनेला एक कागद जो होता तो पाठवलेला होता आणि ज्यामध्ये एका पत्र पाठवण्यात आलं होतं आणि ज्या पत्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे यांचा केला होता. यातूनच दिसतंय की कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा नार्वेकरांनी बायसपणा केला. नार्वेकरांकडे असलेले कागदपत्र, नार्वेकरांकडे असलेले अधिकार आणि त्या अधिकारांचा केलेला दुरुपयोग असाच मेसेज जो आहे तो ठाकरेंनी कालच्या महापत्रकार परिषदेतून दिला.
त्यामुळे एकंदरीत सध्याचे ठाकरेंचे वेगवेगळे डाव बघता ठाकरे हरूनही जिंकतील असंच काहीसं चित्र जे आहे ते ठाकरे भविष्यात उभं करू शकतात. पण एवढंच आहे, ठाकरेंनी जर पूर्ण ताकदीनिशी मैदानात येण्याचा जर निर्णय घेतला तर भाजप असो किंवा एकनाथ शिंदे असो, दोघांनाही ते शंभर टक्के झेपणार नाही. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.